स्वागत करतो मी तहसीलदार नितीन कुमार देवरे तुम्हाला आज अतिशय महत्वाची अशी रेकॉर्डबाबत म्हणजे जे जुने दस्तावेज आहेत किंवा जुने रेकॉर्ड जे तुम्हाला सापडत नाही त्याबाबत आज माहिती देणार आहे हे रेकॉर्ड आता महाराष्ट्र शासनाच्या अतिशय एका उपक्रमामुळे तुम्हाला एका क्लिकवर ऑनलाईन मिळून जाणार आहे त्यामुळे मित्रांनो आता निर्धास्वा तुमचे जे काही रेकॉर्ड आहे जुनं रेकॉर्ड त्याच्यामध्ये मग सात बारा जुना असेल कढईपत्रक असेल असेल किंवा जे काही महसूल विभागाशी उपनिष्क भूमी अधिवेकर मोजणी विभाग ज्याला म्हणतो आपण आणि सिटी सर्वे विभाग ज्याच्यामध्ये मिळकत पत्रिका असते त्यानंतर प्रॉपर्टी कार्ड ज्याला म्हणतो तर ते भूमी या विभागाची जुना नकाशा गाव नकाशा असेल आकारबंद जुने असतील त्यानंतर कजाप असेल अशा विविध असे डॉक्युमेंट आणि महसूल विभागाशी संबंधित जवळपास चौसष्ट प्रकारचे डॉक्युमेंट तुम्हाला मी आता सांगणार आहे त्या वेबसाईटवर उपलब्ध होणार आहे त्यामुळे शेतकरी बांधवांनो किंवा जे काही नागरिक का आहेत तुम्हाला शैक्षणिक प्रयोजनासाठी किंवा आपल्या सातबारामध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर त्याच्यासाठी जुनं रेकॉर्ड लागत असतं बऱ्याच वेळेला असं होतं की तहसील कार्यालयात गेल्यानंतर किंवा तलाठी यांच्याकडे गेल्यानंतर किंवा मोजणी विभागात गेल्यानंतर ते सांगतं की गेल्या पन्नास वर्षापूर्वीचे सातबारे किंवा गेला गेल्या पन्नास वर्षापूर्वीच्या नोंदी संबंधित गटाच्या आम्हाला उपलब्ध करून द्या आणून द्या आणि त्यानंतर मग त्या ठिकाणी जे काही प्रकरण असतं तुमचं ते त्या ठिकाणी सातबारामध्ये दुरुस्तीचं प्रकरण असेल क्षेत्र दुरुस्तीचं प्रकरण असेल खरेदी विक्री खरे खरे करायची असेल एखाद्या जमिनीची तर त्याच्यासाठी हे जुनं रेकॉर्ड लागत असतं आणि हे जुनं रेकॉर्ड त्या ठिकाणी एका क्लिकवर आता उपलब्ध झालेलं आहे मित्रांनो वेबसाईट या ठिकाणी मी देत आहे आपले अभिलेख डॉट महाभूमी डॉट डॉट जी ओ व्ही डॉट इन ह्या वेबसाईटवर मित्रांनो तुम्ही जर गेलात आणि त्या ठिकाणी युजर रजिस्ट्रेशन म्हणजे त्या ठिकाणी सुरुवातीला युजर आय डी आणि पासवर्ड तुम्हाला तयार करून घ्यावा लागत असतो याच्यामध्ये तुम्हाला सर्व डिटेल्स टाकावे लागत असतात तुमचं नाव त्या ठिकाणी तुमचं गाव तुमचा पत्ता हे सगळे डिटेल टाकल्यानंतर त्या ठिकाणी एक युजर आय डी सुद्धा ऑप्शन आहे मग त्याच्यामध्ये जो सोयीस्कर युजर आयडी असेल तो टाकायचा आणि पासवर्ड टाकायचा हे झालं तुमचं रजिस्ट्रेशन पण प्रोसेस रजिस्ट्रेशन झाल्यानंतर परत लॉग इन करायचं आहे लॉग इन मध्ये युजर आयडी पासवर्ड टाकल्यानंतर कॅपच्या सुद्धा टाकायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन पेज ओपन होतं याच्यामध्ये मग मित्रांनो तुम्हाला कार्यालयाचं नाव निवडायचं आहे मग तुम्हाला सात बारा पाहिजे आहे का मोजणीशी निगडीत असलेलं डॉक्युमेंट पाहिजे आहे किंवा सिटी सर्वेशी निगडीत जे डॉक्युमेंट पाहिजे आहे तर ती कार्यालय आधी आपल्याला निवडायचं आहे फॉर एक्झाम्पल तुम्हाला एकोणीसशे बावन्नचा सात बारा पाहिजे आहे तर मग फॉर एक्झाम्पल तुम्ही तहसील कार्यालय निवडलं त्याच्यामध्ये जिल्हा निवडायचा तालुका निवडायचा आपल्या गावाचं त्या ठिकाणी नाव निवडायचं हो। आणि जो तुमचा जुना सर्वे नंबर आहे तर तो सर्वे नंबर त्या ठिकाणी टाकला तर त्या ठिकाणी डाउनलोडेबल फाईल पीडीएफ फाईल त्या ठिकाणी ओपन होत असते व्ह्यू म्हणून बघा व्ह्यू क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी डाउनलोड झालेलं तुमच्या तुमच्यासमोर येईल आणि बरोबर तुमचा तोच सर्वे नंबर आहे का तेच नाव आहेत का हे व्हेरीफाय करून त्याची प्रिंट आऊट काढून ते, ते रेकॉर्ड तुम्ही तुमच्या आवश्यक प्रक्रियेसाठी शैक्षणिक प्रक्रियेसाठी लागत असेल कास्ट सर्टिफिकेट वगैरेसाठी बरेचसे डॉक्युमेंट लागतात किंवा काही जन्म जन्मकृत्यू नोंदीसुद्धा साइट तुम्हाला सापडून जाणार आहे त्यानंतर बऱ्याचशा शेतकरी बांधवांना क्षेत्र दुरुस्ती असेल बऱ्याचशा गोष्टींसाठी जुनं रेकॉर्ड लागत असतं त्यामुळे मित्रांनो ही जी वेबसाईट आहे आपले डॉट इन या वेबसाईटवर नक्की जा आणि तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स लागणार असतील तर ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी नक्की उपलब्ध करून घ्या या वेबसाईटमुळे निश्चितपणे मित्रांनो जे काही तुम्ही कार्यालयात जाऊन त्या ठिकाणी मग रेकॉर्ड रोडला ला करा अर्ज केल्यानंतर मग ते रेकॉर्ड रूमला जे लोक असतात मग ते सांगतात आठ दिवसांनी या दहा दिवसांनी या याच्यामुळे तुमचा एक तर येण्या जाण्याचा भाड्याचा पैसा त्यानंतर त्या ठिकाणी तुमचा वेळ पैसा याचा अपव्य जो होतो तर मुळात म्हणजे या वेबसाईटमुळे ई रेकॉर्ड तुम्हाला एका क्लिकवर उपलब्ध झालेला आहे म्हणून मित्रांनो नक्की जे काही रेकॉर्ड तुम्हाला पाहिजे असेल ते बघा आणि त्याचा लाभ